बी कॉम झालं होतं आरक्षणासाठी जात जात होते प्रत्येक मोर्चा मध्ये सहभागी राहत होते आणि आन... म्हणजे मला नोकरी लागत नाही एवढं सरकारनं सवलत शासनाला पटला सांगून सुद्धा आरक्षणाची नोंदी सापडत नाही त्याने शेवटचा एक दोन एक, एक मुल, मुली आहेत एक मुलगी मोठी तीन वर्षाची आहे एक चार महिन्याची आहे आणि साधारण आहेत घर नाही बसायला नोकरीच्या शोधामध्ये शहरी शहरामध्ये काम करत होता आता अशा जग म्हणते शेवटी सरकारनं आपल्याला फसवेगिरी केली आरक्षणासाठी जात होत मुंबई पुण्याला जात होत त्यानं त्याला भेटलं नाही काही दोन लेकर आहे तर त्याचं कसं होईल मनुष्य त्यानं असं केली आपण घर नाही बसायला त्याला गावात आलं की उघर करायचं मला नोकरी लागणार एवढं शिकलो मी घरी पैसा आणला नाही मायबाप गरीब भाऊ एकीकड धंदा करतय मी एक एकीकड करतो असं पोट भरायसाठी ह्याला कोणच हे झालं नाही म्हणजे करायचं कसं होईन म्हणून त्यानं संध्याकाळी त्याची हे केलं बाबा